नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शशिकलाने मात्र अख्ख्या गावासमोर सांगितलेलं असतं की ही तुमची मुलगी नाहीये, ही तुमची सून आहे, हे कबूल करा. अजून किती दिवस आता घरच्यांपासून आणि बाहेरच्या लोकांपासून हे सगळं लपून ठेवणार आहेत आणि आता दुनियेला कळलं पाहिजे असं मात्र ती सांगू लागते. तेवढ्यातच आपल्या हातातली पांढरी साडी ही ती मंजिरीच्या तोंडावर फेकून मारते. या गोष्टीचा मात्र आता रायाला प्रचंड धक्का बसतो. दुसरीकडे आता जय रायाला सांगू लागतो, अरे ही कुमारिकीचं फक्त नाटक करते, ही तर खरी विधवा आहे, हिचा नवरा मेलेला आहे, पहिल्याच रात्री हिने हिच्या नवऱ्याला खाल्ला आहे असं मात्र आता ती रायाला सांगू लागते. त्यानंतर रायाला मात्र सगळेजण सांगतात की हिने मात्र सगळं लपून ठेवलं आहे आणि आता खरं सांगायला ही कोणाला सांगत पण नाही. आता सांग राया, तू करणार का हिच्याशी लग्न असं मात्र जय विचारतो. आला होता पार कुंकवाचा करंडा वगैरे घेऊन, आता सांग करणार का हिच्याशी लग्न? त्यानंतर मात्र आता आपल्या गावाची इज्जत वगैरे काय आहे का नाही? त्यानंतर गावातील लोक म्हणू लागतात, आता आम्ही हिला शिकवणार, हिला जर समजत नसेल तर काही रूढी परंपरा. दुसरीकडे जीजी मात्र या सगळ्यांच्या विरोधात बोलते की माझी मुलगी काय करेल हे मी ठरवणार, मी आजपर्यंत जिवंत आहे ना, तर आता तिने काय करायचं कसं वागायचं हे तिच्या तिने मनाने ठरवायचं, यामध्ये कोणी पडत नाही आणि कोणाला तो अधिकारही नाही, अजिबात कोणी यामध्ये बोलायचं सुद्धा नाही. आणि जीजी अक्का मात्र आता मंजिरीच्या मागे ठामपणे उभी राहते. परंतु आता राया मात्र पूर्णपणे कोसळलेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मंजिरी खूप रडत असते की माझ्यामुळे तुमच्या सगळ्यांचा अपमान झाला, तुम्हाला वाटेल तसं ऐकून घ्यावं लागलं. तेव्हा मात्र आता मंजिरी रूममध्ये पळत जाते, स्वतःला लॉक करते. दुसरीकडे रायाचे मित्र मात्र त्याला म्हणतात की आज तिचं हे रूप कळाल्यावर आता तिच्याबद्दल प्रेम बदललं आहे का, ती आता तुला आवडत नाही का? तेव्हा मात्र राया उठून उभा राहतो. आता मात्र मला मिस फायर यापेक्षाही शंभर पटीने जास्त आवडते असं मात्र आता राया म्हणतो. दुसरीकडे मंजिरी आता दरवाजा उघडते तेव्हा मात्र तिने पांढरी साडी नेसलेली असते. हे बघून मात्र घरातल्यांना प्रचंड मोठा धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.